मित्रो नमस्कार. प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. अत्यंत महत्त्वाच्या एका विषयावरती चर्चा करण्यासाठी समोर आलो आहे. मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांचं प्रचंड मोठं संघटन केलं. हा इतिहासातला एक प्रचंड मोठा जागतिक विक्रम झाला. 50-50 लाख कोट्यावधी लोक हे आंदोलनाला येऊ शकतात आणि ते शांततेनं मोर्चा काढू शकतात, आंदोलनात सहभागी होऊ शकतात. एक टक्काही किंवा काही म्हणजे बोट ठेवावं असं एकही त्याच्यामध्ये कुठलंही वैगुण्य प्राप्त होत नाही किंवा आपल्याला बघायला मिळत नाही. अशा पद्धतीचा एक प्रचंड मोठा मोर्चा आपण पाहिला. या मोर्चानं काय काय साध्य झालं हे सांगत असताना मला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सर्वांना सांगायला वाटते. याच्या आधी मराठा समाज आम्ही कुणबीतून दाखले घ्यायला तयार आहोत असं त्याला बहुसंख्यानं वाटत नव्हतं. पण परिस्थितीच आता अशी आलेली आहे की आता आपला कुणबी दाखले घेतल्याशिवाय गत्यंतर नाही. तरीही बरेच जण आपल्याला की कुणबीतून कुणी दाखले घेणार नाही अशा पद्धतीचे वक्तव्य आपल्यासमोर येत आहेत. ठीक आहे, काही हरकत नाही, असू शकते, काही लोकांचा विरोध विचार किंवा वेगळा विचार असू शकतो. मित्र, सगळ्यात महत्त्वाची घटना सांगतो. 27 तारखेला APMC market Mumbai वेशीवरती ज्या वेळेला शासनानं बघितलं की लाखोंचा नव्हे कोट्यावधींचा समूह आहे सगळा मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली मराठे सगळे जमलेले आहेत, त्यांच्या मागण्या आता जर मान्य करणं असह्य आहे, जर केल्या नाही तर आपल्याला असह्य आहे, प्रचंड मोठ्या म्हणजे त्रासाला सहन सामोरे जावं लागेल. हे ज्या वेळेला शासनानं पाहिलं त्यावेळेला शासनाचा प्रमुख या नात्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ह्या मागण्या सगळ्या मान्य करून स्वतः मनोज जरांगे पाटलांच्याकडे आले, हेही सगळ्या समाजानं पाहिले. मला काय म्हणायचं आहे, त्या ठिकाणी ते <clears throat> तुमच्या मागण्या मान्य केल्या हा त्याचा शासन निर्णय आणि आता तुम्ही इथून पुढं तुमचं हे थांबवा. त्या ठिकाणी मोठा जल्लोषही झाला, मुख्यमंत्री स्वतः आल्यामुळं सगळे आंदोलक प्रचंड मोठे खुश झाले, हे सगळं ठीक आहे. पण काय घडलं, <clears throat> दुसऱ्या दिवसापासून <clears throat> print media किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियातून, सोशल माध्यमातून मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनातील यशाविषयी बोट दाखवलं जाऊ लागलं. बरेच जण म्हणायला लागले की युद्ध तुम्ही जिंकलात पण तहात हारलात, की जसं मराठ्यांच्या सगळ्या युद्धात घडलंय अशा पद्धतीचं. सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, मराठ्यांचे नेते सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्याकडे बोट दाखवू लागले, ह्याचं फार वाईट वाटलं.
या आंदोलनानं काय साध्य केलं, काय नाही केलं ह्याच्यावरती प्रचंड मोठं लिखाण होऊ शकतं आणि त्याच्यावरती वेगळा विषयानं चर्चाही होऊ शकते. मला या गोष्टीचा एका अत्यंत म्हणजे हे आहे की तुम्हा सर्वांच्या वतीनं मी असं सांगतो, मला एक आमचा सहकारी मराठा मित्र भेटला आणि तो मला म्हणाला की एका माणसाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून कोट्यावधी माणसं 7-8 दिवस घरातून बाहेर पडतात आणि मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये सहभागी होतात, तेही अत्यंत सनदशीर आणि शांततामय लोकशाही मार्गानं. हे जगातलं आश्चर्य आहे आणि ते मनोज जरांगे पाटलांच्या शब्दानं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वानं करून दाखवलेलं आहे. मग एवढे प्रचंड मोठे हे आपलं नेतृत्व आहे, या नेतृत्वाचा भविष्यकाळात आपल्याला काही वापर करून घेता येईल की नाही? वकील, सामाजिक कार्यकर्ते, विधिज्ञ, प्रिंट मीडियातले काही पत्रकार, काही मराठा समाजाचे जिल्हा पातळीवरचे, राज्य पातळीवरचे नेते, हे सगळेच जण बोट करून दाखवू लागले की हे तुमचं चुकलं. सगळे सोयरे या शब्दावरती सर्वांनी साधारणपणे अंगुली निर्देश केला की तुमचं सरसकट सगळ्या मराठ्यांना हे मिळणार नाही. आणि तिकडे याच्याच बरोबर विरोधात ओबीसी नेते म्हणू लागले की या पद्धतीनं जर दिलं तर आम्ही आमचं आरक्षण धोक्यात येऊ शकतं, सरसकट सगळ्या मराठ्यांना हे देऊन चालणार नाही आणि आमची याला हरकत आहे. खरं तर जो अध्यादेश मुख्यमंत्री मनोज जरांगे पाटलांच्याकडे घेऊन आला होता त्याला 16 तारखेपर्यंत हरकती घ्यायच्या आहेत. त्याचं अजून कायद्यात रूपांतर व्हायचं हे ठीकच आहे. त्याचं कायद्यात रूपांतर व्हायच्या आधीच ह्या सगळ्या लोकांनी त्याच्यावर एवढा मोठा गहजब उडाला. एक तर म्हणतात की तुम्हाला फसवलं गेलंय आणि ओबीसी म्हणतात की आमच्यावरती हा अन्याय आहे. नेमकी काय परिस्थिती त्या अध्यादेशात आणि त्यातलं वर्णन जे आहे ना हे लोकांना अजूनही समजत नाहीये. म्हणजे त्यात नेमकं काय वर्णन केलेलं आहे, काय लिहिलेलं आहे, सगळे सोयऱ्याच्या संदर्भात त्यांनी काय लिहिलंय आणि सरसकट मराठ्यांना यातून आरक्षण मिळणार आहे किंवा नाही आहे याचा निश्चित बोध अजूनही फारसा कुणाला होत नाही. आणि दुःख एका गोष्टीचं आहे की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्या संदर्भातलं सविस्तर स्पष्टीकरणही देत नाही किंवा शासनाचा कोणताही माणूस पुढे येऊन सांगत नाही. उलट उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं स्पष्ट सांगितलंय की मी ओबीसींच्या हितसंबंधाच्या विरोधात जर जात असेल तर दिल्लीपर्यंत जाऊन मी त्या गोष्टीला म्हणजे विरोध करेन, अशा पद्धतीचं त्यांचं उलटं हे आलं. पण एकनाथ शिंदेच्याकडून असं काही आलं नाही की हा शब्द बरोबर आहे, ही व्याख्या बरोबर आहे आणि यातून सरसकट सगळ्या गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं.
मित्रो, एक म्हणजे नेतृत्व म्हणून मनोज जरांगे पाटलांना, ज्यांनी कोट्यावधी बांधवांचं संघटन उभं केलं, सोपी गोष्ट नाही आहे. 50-50 माणसं जमा करत असताना काय तारांबळ उडते हे सगळ्या लोकांनी पाहिलेलं आहे. असं असताना कोट्यावधी मराठ्यांचं संघटन ज्यांनी उभं केलं, 8 दिवस बाहेर पडले, आपल्या विचारावरच्या कल्पनेवरच्या आणि आपल्यावरती असलेल्या ठाम विश्वासानं त्यांनी सगळं साध्य केलं. त्यांच्यावरती अंगुली निर्देश करत असताना बऱ्याच जणांनी विचार करणं अपेक्षित होतं. निदान मराठा समाजाच्या नेत्यांनी तरी अपेक्षित होतं की थोडंसं आपल्याला <clears throat> टीका करत असताना शांतपणे सांगायला पाहिजे. म्हणजे कसं की मनोज जरांगे पाटलांनी जे साध्य केलेलं आहे मराठा समाजाच्या या नेतृत्वानं, आंदोलकांनी, त्याचा थोडासा गौरव आणि उचित गौरव करून मनोज जरांगे पाटलांना सांगणं गरजेचं की तुम्ही अफलातून गोष्ट की साध्य केलेली आहे. मराठ्यांचं नेतृत्व म्हणून तुम्ही कोट्यावधी लोकांचं जनसंघटन केलेलं आहे आणि हे गरजू मराठ्यांचं नेतृत्व तुम्ही भविष्यकाळामध्ये आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी शासनाला आता जसं तुम्ही आपल्या दारापर्यंत ओढून आणलं, मुख्यमंत्र्या सगळ्यांनाच जसं दारात तसं तुमच्याकडनं भलं मोठं काम करून घेता येणं शक्य आहे आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला लाख शुभेच्छा देतो. हां, असेल काही त्रुटी मी मान्य करतो. आता त्रुटी तरी कशी म्हणायची, ज्या गोष्टीसाठी आपण जी मागितली ती मिळाले असं समजलं म्हणून ओबीसी संघटना कोर्टात चालले ना, ॲडव्होकेट ससाने कोर्टात गेले ना, भुजबळांनी सांगितलं ना की आम्ही समता परिषदेच्या मार्फत याच्यावरती हरकती घेतोय, अजून त्याचं कायद्यात रूपांतर व्हायचं आहे. त्याच्या आधी हे सुद्धा मंजूर झाली, हायकोर्टात गेले, हायकोर्टानं ती याचिका दाखल करून घेतली, अजूनही कायदा व्हायचा आहे. तत्पूर्वी या सगळ्या घटना घडलेल्या आहेत. असं असताना आपला जो मनोज जरांगे पाटलांच्या विषयी असणारा जो आक्षेप होता ते फसले, ठीक आहे, काही त्रुटी असतील, माणूस सगळा काय 100% बरोबर असतो असं नाही, पण हे करत असताना त्यांचं श्रेय पहिला त्यांना देऊन हा इथं इथं असं झालंय असं वाटतंय असं जर केलं असतं तर मला वाटतंय एक नेता कित्येक वर्षानंतर मराठ्यांना असा नेता सापडलेला आहे की ज्याचा स्वतःचं कोणतीही राजकीय अपेक्षा नाही आहे. त्यांनी सांगितलंय मला ना आमदार खासदार मराठ काहीही व्हायचं नाही, मराठ्यांच्या लेकाबाळांच्या आयुष्यासाठी भवितव्यासाठी मी हे काम करतोय आणि हेच माझं फक्त म्हणजे हेच माझं ध्येय आहे, याच्या पलीकडे मला काहीही नाही. अशा पद्धतीच्या नेतृत्वाला सांभाळलं जाणं हे गरजेचं होतं मित्र.
ज्यावेळेला त्यांच्यावरती फार टोकाचे असे आरोप झाले, मी सगळ्याच जणांना बोलतोय असं नाही, पण ज्यावेळेला त्यांच्यावरती टोकाचे आरोप झाले त्यावेळेला त्यांनी पुन्हा सांगितलं की 10 फेब्रुवारीपासून म्हणजे 16 तारखेच्या आधीपासूनच या अध्यादेशाप्रमाणे सरसकट किंवा सगळे सोयऱ्याच्या व्याख्यात बसणाऱ्या मराठ्यांना आरक्षण दिलेले जर का एक मला हे दिलात, प्रमाणपत्र दिलात तरच त्या दिवशी मी माझी महादिवाळी करेन, अन्यथा मी आमरण उपोषणाला बसणार 10 फेब्रुवारीपासून. मला एक गोष्ट तुम्हाला सुचवायची आहे. मनोज जरांगे पाटलांचा सारखा नेता हा असा सहजासहजी कुठेही मिळत नाही. इतका निस्पृह चारित्र्यवान सहजासहजी लाभणं शक्य नाही. याला आपण सांभाळणे गरज आहे, असं याला आपण सांभाळणे गरज आहे. आणि यांच्याकडून समाजाची <clears throat> आणि इतर समाजाची जी काही रखडलेली कामं आहेत आणि शासनाला ठीक करण्याचं काम मनोज जरांगे पाटील करतात. एक तर एवढा प्रामाणिक माणूस राजकारणातल्या राज्यकर्त्यांना नको असतो. का नको असतो तुम्हाला सर्वांना माहिती आहे. असा निस्पृह माणूस राजकर्त्यांना नको असतो, तो कुठल्याही पक्षातला असू देत, त्यांना नकोच असतो, त्यांना त्यांच्यासारखाच नेता लागतो. त्या बाबतीत मनोज जरांगे पाटील हे वेगळे आहेत. मी असं स्पष्टपणे एक गोष्ट तुम्हाला सांगतो की स्वातंत्र्याच्या पूर्वी, मी तुलना करत नाही, स्वातंत्र्याच्या पूर्वी सत्यावर आधारित सत्याग्रहाचे प्रयोग करणारे, शांततामय मार्गानं आंदोलन करणारे महात्मा गांधीजी यांचा जसा <coughs> विश्वास होता उपोषणावर, तशा पद्धतीनं <coughs> स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षानं उपोषणावरती विश्वास ठेवून लाखो माणसांचं संघटन उभं करणारा आणि त्या उपोषणाच्या सत्याग्रहाच्या बळावरती आपल्या मागण्या मान्य करून घेणारा असा हा अवलिया नेतृत्व आपल्याला सापडलेला आहे. मित्रो, हे आपण सांभाळूया आणि यांचा योग्य वापर करून घेऊ असं मला वाटतं. धन्यवाद.